श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे सर्वप्रथम Marathi Bhakti परिवारात स्वागत. श्रोते हो, 2025 या नवीन वर्षाच्या आपल्याला येणाऱ्या खूप साऱ्या शुभेच्छा. हे 2025 वर्ष आपल्यासाठी सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो हीच माता लक्ष्मींच्या चरणी प्रार्थना करत आहे. आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला मकर संक्रांत जी आहे 2025मधील याविषयीची सविस्तर माहिती सर्व सांगणार आहे. नेमकी ही 2025मधील मकर संक्रांत कशावर बसलेली आहे, तसेच कुठल्या दिशेला जात आहे, तिचे वाहन आणि वस्त्र कोणते आहे, प्रत्येक कॅलेंडरमधील जी महत्त्वाची माहिती आहे मकर संक्रांतीविषयीची जी मागच्या बाजूला माहिती दिलेली आहे त्याविषयीची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तिचे फळ कोणते आहे, तसेच तिचे वाहन वस्त्र कोणते आहे, आपल्याला या 2025मध्ये कोणती दान करायचे आहे, कोणती कामं वर्ज्य करायची आहेत याविषयीची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. सर्वप्रथम आपण दाते पंचांगातील जी माहिती दिलेली आहे ती पाहूयात. आपण पाहू शकताय संक्रांतीचा जो पुण्यकाळ आहे तो मंगळवारचा दिवशी 14 जानेवारीला सकाळी 8 वाजून 55 मिनिटांपासून ते 4 वाजून 55 मिनिटापर्यंत आहे. या दिवसाचे कर्तव्य आहे की तिल मिश्रित उदकाने स्नान, तिळाचे उटणे अंगास लावणे, तिल होम, तिलर्पण, तिल भक्षण व तिलदान असा 6 प्रकारे तिळाचा उपयोग केला असता सर्व पापांचा नाश होणार आहे. शके 1946 पौष कृ 1 मंगळवार 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:55 वाजता सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. बालव कर्णावर संक्रमण होत असल्याने उक्त असलेले वाहन आदी प्रकार याप्रमाणे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. हातात गदा घेतलेली असून केशराचा टिळा लावलेला आहे. वयानी कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता जाईचे फूल घेतलेले असून पायस भक्षण करत आहे. सर्प जाती असून भूषणार्थ मोती धारण केलेले आहेत. वारनाव व नक्षत्र नाव महोदरी असून समुदाय मुहूर्त 45 आहेत. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीच्या पर्व काळात दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषय सेवन ही कामे करू नयेत. तर श्रोते आपण पाहू शकता दाते पंचांगातील ही माहिती मी तुम्हाला या दिनदर्शिकेतील सांगितली आहे मकर संक्रांतीची 2025 विषयीची. आता आपण पाहूयात महालक्ष्मी कॅलेंडरमधील जे जानेवारीचं पान आहे त्याच्या मागे काही आपल्याला माहिती मिळते का, तर आपण पाहू शकता इथे मकर संक्रांतीची माहिती आपल्याला दिसत आहे. इथे आपण काय लिहिले ते देखील पाहू शकता. संक्रांतीचे जे फल आहे ते म्हणजे मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 म्हणजे शके 1946 पौष कृ 1 रोजी सकाळी 8 वाजून 54 वाजता सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. 8 वाजून 54 मिनिटांचा इथं मुहूर्त सांगण्यात आलेला आहे. आणि दाते पंचांगात पाहू शकता आपण की 8 वाजून 55 मिनिटांचा म्हणजे साधारणतः 1 मिनिटाचा घोळ आहे, तरी आपण 8 55 ऐवजी आपण 8:54च पकडूया. 1 मिनिट आधी केलेले काम कधीही चांगलेच. संक्रांतीचा जो पुण्यकाळ आहे तो 8:54 पासून संध्याकाळी 4:54 पर्यंत आहे. आणि सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता जाईचे फूल घेतले आहे. पायस भक्षण करत आहे. सर्प जाती असून भूषणार्थ मोती धारण केले आहेत. वारनाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त 45 आहेत. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. तसेच आपण पाहू शकताय संक्रांतीचे जे फळ आहे ते संक्रांतीने ज्या वस्तू प्रदान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. पर्वकाळात द्यावयाचे दान कोणते आहे तर नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती आपण दान द्यावीत. किंक्रांत करिदिन बुधवार दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी आहे. संक्रांतीमध्ये वर्ज्यकर्म कोणते आहेत तर दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषयक सेवन ही कामे करायची नाही आहेत. तर आपण आता ही जी माहिती घेतली ही महालक्ष्मी कॅलेंडरमधली घेतली. सर्वात प्रथम दाते पंचांगातील घेतली. आता पाहूयात आनंदी वास्तू म्हणजेच आनंद पिंपळकर सरांची जे कॅलेंडर आहे, दिनदर्शिका आहे, त्यामध्ये आपल्याला काही मुख जे पहिले पान आहे त्याच्या मागे काही लिहिलेले आहे का, तर आपल्याला इथे कोणी मागच्या पानावर काही सापडत नाही आहे. थोडक्यात देखील काही माहिती नाही आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ जो आहे तो आपल्याला इथं दिसतोय 8:54 ते 4:54 हा जो आहे महालक्ष्मीमध्ये देखील तोच आपल्याला दाखवण्यात आला होता, तोच इथे आपल्याला दाखवण्यात आलेला आहे. तर आता पाहूया आपण कालनिर्णयमध्ये आपल्याला काही वेगळी माहिती मिळते का. तर कालनिर्णयमध्ये आपण पाहू शकताय पुण्यकाळ जो आहे तो 8:54 ते 4:54 आहे. त्यामुळे हाच पुण्यकाल आपण धरायला हरकत नाही ग्रह. आणि मागील पानावर काही आपल्याला माहिती मिळते का तर आपण पाहू शकताय. तर कालनिर्णयमध्ये देखील आपल्याला माहिती जे मागील पान आहे त्यावरती मिळत नाही आहे. तर आपण जे सुरुवातीचे दोन कॅलेंडर पाहिले आहेत महालक्ष्मी आणि दाते पंचांग यातीलच माहिती जी मी तुम्हाला सांगितली आहे ती आपण आता ग्राह्य धरूयात, कारण या दोन्ही कॅलेंडरमध्ये माहिती अशी थोडक्यात दिलेली आहे. पुण्यकाळाचा संक्रमणाचा जो पुण्यकाळ आहे तोच देण्यात आलेला आहे. तर मी तुम्हाला जी माहिती सांगितली आहे ती जर आपल्याला आता आवडली असेल तर आपण व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. जर माहिती वाचायची आपल्याला पुन्हा असेल तर व्हिडिओमध्ये देखील मी पुन्हा तुम्हाला व्हिडिओत माहिती दाखवत आहे. व्हिडिओला पॉज करून झूम करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. बऱ्याच जणांपर्यंत या माहिती पोहोचत नाहीत. आपण हिंदू धर्माच्या या माहिती ज्या आहेत, या गोष्टी आहेत, या एकमेकांना शेअर केल्या पाहिजेत. व्हॉट्सअपवर कमीत कमी 5 जणांना हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया लवकरच पुढील सणाची माहिती घेऊन. धन्यवाद.